अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. Navratri हा सण जवळ आलेला आहे आणि नवरात्री या सणाच्या वेळी नऊ रंगांना विशेष महत्त्व असतं. नवरात्रीच्या नऊ दिवशी नऊ रंग परिधान केले जातात आणि हे नऊ रंग परिधान केल्याने विशेष असं काही होतं अशातला भाग नाही, पण नऊ रंग परिधान केल्याने आपल्याला त्या त्या देवीचा आशीर्वाद म्हणजेच त्यांचे ब्लेसिंग्स मिळत असतात. नऊ दिवशी आपल्याला कुठले रंग परिधान करायचे आहेत चला जाणून घेऊया.
बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि त्या दिवशी कलर आहे पांढरा. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नवरात्रीचा दुसरा दिवस वार मंगळवार, त्या दिवशी कलर आहे लाल. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार, त्या दिवशी कलर आहे डार्क निळा. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी आहे पिवळा कलर. सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी आहे हिरवा कलर. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी आहे राखाडी कलर, ज्यालाच आपण ग्रे कलर म्हणतो. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी आहे नारंगी कलर. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी मोरपंखी हिरवा रंग आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी गुलाबी कलर आहे. अशा प्रकारे नऊ दिवसाचे नऊ कलर आपण पाहिलेले आहेत. तर तुम्ही इमेजेसमध्ये पाहिल्याप्रमाणे तुम्ही हे नऊ कलर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नक्की वेअर करा आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या, कारण प्रत्येक दिवसाचं विशेष महत्त्व असतं, विशेष रंगाचंही महत्त्व असतं आणि त्याच्यानुसार आपल्याला ब्लेसिंग्स मिळत असतात. होपसो तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा.
कमेंटमध्ये ओम दुम दुर्गाय लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.